नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण. 40 उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील <clears throat> Paranda, Barshi आणि तुळजापूर या तीन विधानसभा मतदारसंघात असलेल्या मतदान केंद्रावर किती जागी ओमराजे निंबाळकर यांना मताधिक्य मिळाले, तर महायुतीच्या उमेदवार सुअर्चना पाटील यांना किती मतदान केंद्रांनी ओमराजेंपेक्षा जास्त मतं दिली आहेत, हे आपण आता पाहणार आहोत. <clears throat> Paranda विधानसभा मतदारसंघात जवळपास 372 मतदान केंद्रे होती आणि या 372 मतदान केंद्रापैकी तब्बल 360 मतदान केंद्रांवर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मताधिक्य मिळालं आहे, तर महायुतीच्या उमेदवार सुअर्चना पाटील यांना अवघ्या 12 मतदान केंद्रावर तिथे <clears throat> मताधिक्य मिळालं आहे आणि यामुळंच या विधानसभा मतदारसंघातून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 81,000च्या वर मताधिक्य मिळालेलं आहे. या मतदारसंघातून 2019ला ओमप्रकाश राजे यांना मताधिक्य मिळालं होतं. त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत या मतदारसंघातून त्या एकत्रित शिवसेनेत असलेले प्राध्यापक तानाजीराव सावंत हे इथून विजयी झाले होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राहुल मोटेंचा पराभव केला होता. शिवसेनेत फूट पडल्यानंतर तानाजीराव सावंत हे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले आणि सध्या ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तरीही या मतदारसंघात ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 81,000च्या वर मताधिक्य मिळालं आहे. <clears throat> Barshi हा सोलापूर जिल्ह्यातील म्हणजे तसा पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघ, पण हा 40 धाराशिव लोकसभा मतदारसंघात सामील केलेला आहे. या विधानसभा मतदारसंघातून सध्या राजेंद्र राऊत हे भाजपचे <clears throat> भाजपचे आमदार आहेत आणि त्यांच्याच ताब्यात येथील जवळपास सर्व <clears throat> संस्था वगैरे असल्याचं आहे, म्हणजे आहे. त्यामुळं येथून 2019ला च्या निवडणुकीत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 906 मताची या विधानसभा मतदारसंघानं आघाडी दिली होती. यावेळी काय होतंय का ओमप्रकाश राजे निंबाळकरांना इथून मताधिक्य मिळणार नाही, यावर उलटसुलट चर्चा होत्या. मात्र <clears throat> महाविकास आघाडीचे माजी मंत्री, माजी आमदार दिलीपराव सोपल, विश्वास बारबोले, काँग्रेसची सर्व नेते मंडळी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पदाधिकारी आणि नेते यांनी जी यंत्रणा लावली त्यामुळं या मतदारसंघानंही ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मताधिक्य दिलं आहे. या मतदारसंघात <clears throat> 329 मतदान केंद्रे होती, त्यातील 306 मतदान केंद्रांवर ओमप्रकाश राजे निंबाळकर हे सो अर्चना पाटील यांच्या पुढं आहे. तर सो अर्चना पाटील या 33 <clears throat> मतदान केंद्रावर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या पुढं आहे. 33च म्हणतो, 23 मतदारसंघावर त्या पुढं आहे. याही मतदारसंघातून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना यावेळी 54,000च्या घरात मताधिक्य मिळालेलं आहे. तुळजापूर हा विधानसभा मतदारसंघ तसा यावेळीच्या उमेदवार सो अर्चना पाटील यांचा मतदारसंघ. राणा जगजितसिंह पाटील हे तुळजापूरचे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळं येथे काय होतं, त्यातच मधुकरराव चव्हाण यांच्या पुत्रांनी भाजपत प्रवेश केलेला, यामुळं अनेकांना शंका कुशंका होत्या. मात्र येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे अशोकराव जगदाळे आणि त्यांचे सहकारी, <clears throat> काँग्रेसची मुकुंद डोंगरे आणि इतर मंडळी यांनी जीवा फार कष्ट घेऊन या मतदारसंघातून ही ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनाच मताधिक्य मिळवून दिलं आहे. या मतदारसंघात जवळपास <clears throat> 406 मतदान केंद्र होती. यातील 353 मतदान केंद्रावर ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना मताधिक्य मिळालं आहे, तर 51 मतदान केंद्रावर सौ अर्चना पाटील यांनीही मताधिक्य मिळवलं आहे. तर येथील 2 केंद्रांवर दोघांनाही समसमान अशी मतं पडली आहेत. या मतदारसंघानेही या निवडणुकीत ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना 51,000च्या पुढे मताधिक्य दिलेलं आहे. त्यामुळं एकंदरीत धाराशिव लोकसभा मतदारसंघातील जवळपास 90% पुढं मतदान केंद्रावर ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना मताधिक्य मिळाल्यामुळे त्यांनी जवळपास 3,30,000 मतांनी सौ अर्चना पाटील यांचा पराभव केलेला आहे. असं <clears throat> monsoon अगदी थोड्याच काळात महाराष्ट्रात दाखल होईल. मान्सून पूर्व पावसाला तर कालपासूनच महाराष्ट्रात सुरुवात झाली आहे. काल पुण्यात तर धोधो असा पाऊस पडला. आज महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस झाल्याचं वृत्त आहे. मान्सून कदाचित उद्याच किंवा आज संध्याकाळी उशिरा महाराष्ट्रात दाखल होईल आणि तो संपूर्ण महाराष्ट्राचा परिसर व्यापेल आणि मग खऱ्या अर्थानं पावसाळ्याला सुरुवात होईल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.